मराठी फिल्म इंडस्ट्रीला उद्योगाचा दर्जा, अनुवाद अकादमी सुरू करण्याचा निर्णय. उदय सामंत. मराठी फिल्म इंडस्ट्रीची अनेक वर्षांपासूनची मागणी होती की फिल्म इंडस्ट्रीला उद्योगाचा दर्जा द्यायला हवा. ही मागणी आमच्या महायुतीच्या सरकारने पूर्ण केली असल्याचं मत मंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केले. आजपासून म्हणजे एक मे पासून महाराष्ट्रातल्या फिल्म इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा निर्णय आम्ही घेतल्याचं सामंत यांनी म्हटलं आहे. हा निर्णय घेत असताना आम्हाला काही गाईडलाईन्स आल्या होत्या. एवढे चित्रपट आणि एवढे निर्माते यामध्ये बसवले पाहिजे असं सामंत यांनी म्हटलं. याबाबतची फाईल माझ्याकडे आली आणि मी निर्णय घेऊन टाकला. हिंदी चित्रपटसृष्टीप्रमाणे मराठी चित्रपटसृष्टीला सुद्धा इंडस्ट्रीचा दर्जा द्यायला हवा, त्यामुळे मराठी फिल्म इंडस्ट्रीला सुद्धा इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा निर्णय आम्ही घेतल्याचं सामंत यांनी म्हटलेलं आहे. आजचा कार्यक्रम जो मुंबईमध्ये झाला तो जागतिक दर्जाचा कार्यक्रम होता. उद्योग विभागासोबत मराठी भाषेचे खातेसुद्धा माझ्याकडे आहे. महाराष्ट्राचा अमृत कलश ज्या व्यक्तीने महाराष्ट्रात आणला त्या स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी भाषेच्या विभागाची सुद्धा निर्मिती केली आहे. मराठी साहित्याचा अनुवाद प्रत्येक भाषेत झाला पाहिजे आणि म्हणून अनुवाद अकादमी त्यांनी स्थापन केली. दुर्दैवाने ती का बंद पडली यावर मी बोलणार नाही असं सामंत यांनी म्हटलं आहे. आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने अनुवाद अकादमी सुरू करण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे. मराठी साहित्य त्यासोबत मराठी स्क्रिप्ट, हिंदी स्क्रिप्ट वेगवेगळ्या भाषांमध्ये अनुवादित करू शकतो. एक रुपयाचा खर्च लेखकाला अनुवाद करताना येणार नाही. महाराष्ट्रात चित्रपट आणि मनोरंजन क्षेत्राचे जाळे विस्तारत असून या क्षेत्रामुळे अनेकांना रोजगार आणि स्वयंरोजगार मिळण्यास मदत होते. त्यामुळे चित्रपट आणि मनोरंजन क्षेत्रास महा उद्योगाचा दर्जा देण्यासंदर्भात सातत्यानं मागणी केली जात होती. मनोरंजन क्षेत्रास उद्योगाचा दर्जा मिळाल्यास लघु मध्यम उद्योगांना मिळणाऱ्या सवलती या क्षेत्रास देखील मिळतील. चित्रपट करमणूक उद्योगाची व्याप्ती मोठी आहे. मनोरंजन वाहिन्या, digital media, live event, animation, out of home media, cinema, radio यांच्यासह अनेक बाबींचा यात समावेश होतोय. चित्रपट, शॉर्ट फिल्म, ओ टी टीवर प्रदर्शित होणारे चित्रपट आणि मनोरंजन क्षेत्र यावर विस्तारले असून या उद- क्षेत्राला उद्योगाचा दर्जा देणं गरजेचं आहे.
सगळीच संस्कृती महाराष्ट्राची असल्यामुळं अनेकांना माहीत असेल की फिल्म इंडस्ट्रीची अनेक वर्षापासूनची मागणी होती की फिल्म इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा दिला पाहिजे. स्मिताताई, आज तुमच्या साक्षीनं मी या ठिकाणी सांगतो की ती जी इच्छा वर्षानुवर्षाची होती ती आज आम्ही महायुतीच्या सरकारनं पूर्ण केली आणि एक मे पासून महाराष्ट्रातल्या फिल्म इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा निर्णय आम्ही घेतला.